नमस्कार, मी गणेश खामकर. तुम्हाला निसर्गामध्ये राहण्याचा अनुभव घ्यायचा आहे, अगर गावामध्ये राहण्याचा अनुभव घ्यायचा आहे, प्रॉपर नदीला लागून अगर प्रोजेक्ट पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा. या प्रॉपर्टीमध्ये यांना आम्ही तीन प्रकारचे यांना प्रोजेक्शन तुम्हाला देतो. या प्रोजेक्टमध्ये वृंदावन आपला हा प्रोजेक्ट आहे, याच्यामध्ये तीन प्रकारचं प्रोजेक्शन तुम्हाला असणार आहे. त्या व्हिडिओ एंडपर्यंत बघा, या व्हिडिओची संपूर्ण माहिती घ्या. सुंदर लोकेशनमध्ये ह्यांना ही प्रॉपर्टी आहे. प्रॉपर्टी संपूर्ण डिटेल्स करा, प्रॉपर्टी व्हिजिट करा, व्हेरीफाय करा. लवकरात लवकर ही प्रॉपर्टी विकत घ्यायला विसरू नका. आणि हा, तुम्ही आमच्या कोकण प्रॉपर्टी एक्सपोच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर आमच्या प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा. या व्हिडिओची सुरुवात आपण नदीच्या पात्रापासून सुरुवात करूया. नदीचा अमेझिंग व्ह्यू असलेला आपला हा ह्याला प्रोजेक्ट आहे. वृंदावन एकदम सुंदर असा प्रोजेक्ट आहे. या नदीच्या एक साईडला आपण बंधारे करत जाणार आहोत, ज्यातनं आपल्याला इथे नदीमध्ये आंघोळ करण्याचा आनंद घेऊ शकता. या नदीचा खळखळ आवाज जो आहे, या आवाजाचा तुम्हाला आनंद घेता येऊ शकणार आहे. प्लस नदीच्या काठी बसून तुम्हाला फिशिंग करायचं असेल, है ना, मच्छी पकडायची असेल, मासे पकडायचे असेल नदीचे, तर तुम्हाला तो पकडण्याचे पण आनंद इथे घेऊ शकणार आहे. सुंदर लोकेशनमध्ये आणि पूर्ण वाडीच्या वाडी वस्तीमध्ये जवळ असलेली आपली ही पूर्ण वृंदावनचा आपला हा प्रोजेक्ट आहे. यातला तिसरा बंदर आहे, हा आपला प्लॉटला लागून इथे असणार आहे. म्हणजे कायम असं एक पाणी हा आपल्या प्लॉटच्या समोर इथे असणार आहे. म्हणजे समोर नदीला लागून रोड तीस फुटाचा आणि आपले प्लॉट्स वीस वीस गुंठेचे दोन तीन प्लॉट आहेत इथे आणि सहा तीन तीन गुंठेचे आपल्याकडे सहा प्लॉट इथे अवेलेबल आहे. हं, आपण बघताय की हा छोटासा जो ब्रिज आपल्याला खाली दिसतो आहे तो वॉकवे आहे है ना, आपल्या प्लॉटपासून समोरच्या गावामध्ये जाण्यासाठी आणि सायले गावामध्ये जाण्यासाठी. आणि नदी च्या अलीकडे आपल्याकडे है ना वाडी वस्ती संपूर्ण आहे. समोर नदीच्या पलीकडे पण आपल्याकडे वाडी वस्ती इथे आहे. आमच्या या प्रोजेक्टमध्ये है ना तीन प्रकारचा आम्ही है ना प्रोजेक्शन इथे करणार आहोत. तीन तीन गुंठ्यामध्ये है ना तुम्हाला कॉटेजेस डेव्हलप करायला तुम्ही करू शकताय किंवा एक विला आहे आठशे अठ्ठ्याहत्तर स्क्वेअर फीटचा, तसं तुम्हाला बांधायला तुम्ही बांधू शकताय किंवा वीस वीस गुंठ्यामध्ये तुम्ही तुमचा फार्म हाऊस बनवून इथे राहू शकता. असं हे तीन प्रकारचा प्रोजेक्शन या वृंदावन प्रोजेक्टमध्ये आपली आपल्यासाठी केलेलं आहे. ही नदी आहे समोर, आपला हा प्लॉट आहे, त्यासमोर एक तीस फुटाचा रोड आपल्या या पूर्ण प्रोजेक्टसाठी अवेलेबल असणार आहे इथे. आणि हा सुंदर व्ह्यू आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. नदीचा पूर्ण आनंद इथे घेऊ शकणार आहोत आपण इथे. आणि पूर्ण वाडी वस्तीमध्ये असलेला आपली ही ह्याना प्रॉपर्टी आहे. यामध्ये आपल्याला म्हणजे आपण हे ऑलरेडी आता आम्ही याच्यामध्ये सोलार फेन्सिंगचं आमचं आमचं कंप्लीट झालेलं आहे. इथे प्लांटेशनचं काम आमचं ऑलमोस्ट कंप्लीट झालेलं आहे. सेवन्टी पर्सेंट प्लांटेशनचं काम इथे आपण या प्रोजेक्टमध्ये कंप्लीट केलेलं आहे.
हा मी तुम्हाला वॉकवे जे बोलवतो, हा पलीकडे सायलॅब च्या गावावरती जाण्यासाठी वॉकवे आहे. या वॉकवेवरती उभं राहून पण तासन तास आपण या नदीचा खळखळ आवाजाचा पण आनंद घेऊ शकतो. असा अप्रतिम म्हणजे फिलिंग देणारा आपला हा प्रोजेक्ट असणार आहे. आपण बघतोय की सोलार फेन्सिंगचं आपलं इथे काम ऑलरेडी झालेलं आहे. नारळाचं प्लांटेशन, सुपारीचं प्लांटेशन आपण इथे कंप्लीट केलं आहे. या साईडला आपले तीन तीन गुंठ्याचे जे सहा प्लॉट आहे ते या साईडला आपल्याकडे इथे असणार आहे. आणि इथे है ना तीन गुंठ्यामध्ये तुम्हाला प्लांटेशन्स, नारळ, सुपारी, फुलझाडांचं वेगवेगळ्या प्रकारच्या रिसॉर्टसाठी जे काही प्लांटेशन्स आम्ही लागतं आहे, नेहमी आम्ही करतो, त्या पद्धतीने आम्ही प्लांटेशन करणार आहोत. हे जे लेफ्ट साईडला आपण बघताय, इथे तीन गुंठ्याच्या प्लॉटमध्ये तीनशे स्क्वेअर फीटचा कॉटेज आम्ही डेव्हलप करण्याच्या प्लॅनिंगमध्ये आहोत. अगर तीन गुंठ्याच्या प्लॉटमध्ये तुम्हाला तीनशे स्क्वेअर फीटचा कॉटेज पाहिजे असेल तर तो दहा लाख पंच्याहत्तर हजार रुपयेमध्ये पडणार आहे तुम्हाला. नुसतं तीन गुंठ्याचा प्लॉट तुम्हाला पाहिजे असेल तर तो साडे चार लाख रुपयाला तुम्हाला इथे पडणार आहे. आणि हे जे राईट साईडला व्हिडिओ चालू आहे तो सातशे ऐंशी स्क्वेअर फीटच्या आसपास तुम्हाला कॉटेज किंवा विला हा भेटणार आहे. तो विला जर तुम्हाला पाहिजे असेल तर तो सत्तावीस लाख रुपयाला विथ तीन गुंठा प्लॉट तुम्हाला सातशे ऐंशी स्क्वेअर फीटचा पडणार आहे. किंवा without swim with swimming pool पाहिजे असेल तर तुम्हाला तो पस्तीस लाख रुपयाला पडणार आहे. इथे तुम्ही तीन गुंठ्याचं नुसतं प्लॉट घेऊन तुमचं घर बांधू शकताय किंवा असं कॉटेजमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करणार असाल तरी करू शकताय किंवा विलामध्ये तुम्हाला इन्व्हेस्ट करायचं असेल तरी तुम्ही इथे करू शकताय. आणि आता हे जे प्लॉट्स आपल्याकडे आहेत हे वीस वीस गुंठेचे आपल्याकडे प्लॉट्स असणार आहेत. या वीस गुंठ्यामध्ये आम्ही तुम्हाला साधारण तीस एक नारळाची झाडं, नव्वद एक सुपारीची झाडं, पपया शंभर एक पपयाची झाडं, केळीची लागवड, है ना, अननस लागवड, लिली लागवड, है ना, मसाले पिकांचं लागवड, असे सगळे पिकांची लागवड आम्ही करून देणार आहोत. या वीस गुंठ्याच्या प्रॉपर्टीची किंमत आम्ही ट्वेंटी फाय लॅक्स रुपीज सांगतोय, विथ सोलार कंपाऊंड आणि बोरवेल असं सगळं तुम्हाला या प्रॉपर्टीमध्ये अवेलेबल मिळणार आहे. तुम्ही बघताय की पूर्ण वाडी वस्तीच्या एकदम जवळ असलेली प्रॉपर्टी आहे. रोड आपल्या इथे तीस फुटाचा रोड आपल्या प्रोजेक्टसाठी अवेलेबल असणार आहे. सुंदर लोकेशनमध्ये आपला हा वृंदावनचा प्रोजेक्ट आहे. अगर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि हा प्रोजेक्ट आवडला असेल तर नक्की या प्रॉपर्टीला लवकरात लवकर या नवरात्रीतनं व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि ही प्रॉपर्टी विकत घ्यायला विसरू नका.
मग कशी वाटली तुम्हाला प्रॉपर्टी? खूप सुंदर प्रॉपर्टी आहे ना. या प्रॉपर्टीला नक्की व्हिजिट करा. हे तिन्ही प्लॉटिंग, या तिन्ही प्रोजेक्शनमध्ये तुम्हाला कुठलाही प्लॉट पाहिजे असेल तर तुम्हाला इथे मिळू शकणार आहे. तर नक्की या प्रोजेक्टला व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि लवकरात लवकर तुमचा आवडीचा प्लॉट विकत घ्या आणि या सुंदर लोकेशनमध्ये राहण्याचा आनंद घ्या. अगर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक आणि भरपूर लोकांना शेअर करा आणि तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की त्यांना सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर आमच्या प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा. धन्यवाद.